तर विद्यार्थ्यांनो, स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये रोजच्या सारखेच विद्यार्थ्यांनो नवी मुंबई महानगरपालिकासाठी अतिशय स्पेशल असलेले जनरल नॉलेज कव्हर करणार आहोत आणि सर्वांनी त्या त्या कारणाचा सुपर क्लास सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचा आहे. सर्वांसाठी चारशे वीस पेजेसची पी डी एफ विद्यार्थ्यांनो या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिका भरतीसाठी तयार केलेली आहे, जे की वन फोर नाईनमध्ये फक्त आणि फक्त दिले जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहेत त्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल नाही करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी नक्कीच करून घ्या. तसेच तुम्ही विद्यार्थ्यांनो चॅनलवर नवीन आला असेल तर सबस्क्राईब लगेच करून घ्या आणि सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक लाईक करण्याची रिक्वेस्ट तुम्हाला करतो, ते पण लगेच करून घ्यायचं आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात जो पहिला प्रश्न आहे तो कव्हर करूया, जो की आपल्यासमोर दिसून येतो. नवी मुंबई महानगरपालिकेचे सध्याचे आयुक्त कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. नवी मुंबई महानगरपालिकेचे, तर प्रिया कणके, कैलास शिंदे, गुंजन वर्मा किंवा प्रदीप सिन्हा. तर ऑप्शन्स क्रमांक दोन योग्य आहे. कैलास शिंदे यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो सध्या जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आहेत. हे जे आहे विद्यार्थ्यांनो दोन हजार तेराच्या बॅचचे I A S असलेले अधिकारी आपल्या सर्वांना लक्षात येतात. कव्हर करूया प्रश्न या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकाचा. ज्या जमिनीचे महसूल मिळत नसे त्यांना जप्त करण्याचे आदेश खालीलपैकी या ठिकाणी सॉरी त्यांना जप्त करण्यासाठी कोणते कमिशन नेमण्यात आलेले होते ते प्रश्नामध्ये विचारलेलं आहे. ज्या जमिनीचे महसूल मिळत नसे त्या जमिनींना, तर या ठिकाणी सायमन कमिशन, इनाम कमिशन किंवा बारडोली. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे विद्यार्थ्यांनो तीन, म्हणजेच काय की इनाम कमिशन विद्यार्थ्यांनो ज्या जमिनीचे महसूल मिळत नसे त्यांना जप्त करण्यासाठी तयार करण्यात आलेले होते. कोणते वर्ष होते? अठराशे बावन्न या वर्षी हे कमिशन नेमण्यात आलेले होते. कोणी? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो लॉर्ड डलहौसी, लॉर्ड डलहौसी यांनी जे आहे हे कमिशन नेमलेले लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न तिसऱ्या क्रमांकाचा. प्रश्न असा आहे की प्लास्टिक मतदान पत्र वाटप करणारे भारतातील पहिले राज्य कोणते ठरलेले आहे? प्लास्टिक मतदान पत्र, तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे मणिपूर, त्रिपुरा, मिझोरम किंवा सिक्कीम. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी दोन, त्रिपुरा हे राज्य प्लास्टिक मतदान पत्र वाटप करणारे प्रथम आहे. प्रश्न चौथा कोण करूया. दैनंदिन आहारामध्ये अजीवनसत्व मुख्यत्वे कशामुळे प्राप्त होते ते विचारलेलं आहे. दैनंदिन आहारामध्ये अजीवनसत्व या ठिकाणी कॅरोटीन, टॅनिन किंवा वरील नाही. तर ऑप्शन्स क्रमांक विद्यार्थ्यांनो दोन योग्य आहे. कॅरोटीन यापासून जे आहे दैनंदिन आहारापासून जे आहे अजीवनसत्व प्राप्त होते हे आपल्या सर्वांना लक्षात येते. तर घेऊया या ठिकाणी प्रश्न पाचव्या क्रमांकाचा.
साखर तयार करताना खालीलपैकी कोणता बायो प्रोडक्ट तयार होतो ते विचारलेलं आहे. बायो प्रोडक्ट साखर तयार करताना कोणता तयार होत असतो? ऑप्शनमध्ये आहे या ठिकाणी methyl alcohol, eth acetic acid, ethyl alcohol किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे तीन, इथिल अल्कोहोल जो आहे साखर तयार करताना जो आहे तयार होतो हे आपल्या सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न सहावा असा आहे, भारत व चीन या दोन देशादरम्यान कोणता युद्ध असा युद्ध सराव होतो ते विचारलेलं आहे. दोन देश आहेत विद्यार्थ्यांनो या ठिकाणी, एक आहे भारत आणि दुसरा आहे चीन. या दोन देशादरम्यान मित्रशक्ती होतो का, शक्ती हरिमाऊ किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे, मित्रशक्ती हा युद्ध सराव भारत व चीन या दोन देशादरम्यान होतो हे आपल्याला कळते. प्रश्न सातवा असा आहे की करडी क्रांती खालीलपैकी कशामध्ये कशाशी कशाच्या उत्पादनाशी संबंधित आहे ते विचारलेलं आहे. करडी क्रांती कशाच्या उत्पादनाशी संबंधित आहे? अंडी, दूध, खते किंवा या ठिकाणी नीळ. तर ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे, खते उत्पादनाशी संबंधित विद्यार्थ्यांनो करडी क्रांती आहे हे सर्वांना लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न आठवा की गोदावरी ही प्रसिद्ध नदी महाराष्ट्रातील एकूण किती जिल्ह्यातून वाहते ते आपल्याला विचारलेलं आहे. किती जिल्ह्यातून गोदावरी नदी वाहते? तर पाच, सात, आठ किंवा एक. ऑप्शन क्रमांक तीन योग्य आहे विद्यार्थ्यांनो, आठ जिल्ह्यातून जे आहे गोदावरी नदी महाराष्ट्रातील वाहत असते. आपण जिल्हे कव्हर करूया या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, नांदेड, त्याच्यानंतर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर, संभाजी संभाजीनगर, त्याच्यानंतर विद्यार्थ्यांनो बीड, त्याच्यानंतर आहे नाशिक, आणि हे क्रमवारी नाही आहेत, ठीक आहे, नाशिक, नांदेड, बीड, छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर आहे अहिल्यानगर, अहिल्यानगर आणि त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो जालना आहे या ठिकाणी परभणी. तर हे जिल्हे आहेत, एखाद सुटला असेल तर तुम्ही पाहून घ्या की कोणता आहे तो, ठीक आहे. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न नवव्या क्रमांकाचा. तर प्रश्न नववा आहे, सातताल हे सरोवर <clears throat> सरोवर भारतातील कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे ते विचारलेलं आहे. सरोवराचं नाव लक्षात घ्या, बाकी सगळे इग्नोर करून टाकायचं आहे. सातताल सरोवर विचारलेलं आहे, महाराष्ट्र, या ठिकाणी गुजरात, उत्तराखंड किंवा पंजाब. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे या ठिकाणी तीन, उत्तराखंड राज्यामध्ये सातताल सरोवर हे स्थित असलेले लक्षात येते. तर प्रश्न कव्हर करूया दहाव्या क्रमांकाचा, देशी वृत्तपत्रावर नियंत्रण ठेवणारा कायदा कोणी संमत केला होता ते विचारलेलं आहे. देशी वृत्तपत्रावर नियंत्रण ठेवणारा कायदा संमत झाल्याच्या नंतर देशी बरेच देशी वृत्तपत्र बंद पडलेले होते. तर Lord Ripon, Lord Curzon, Lord Lytton किंवा मेयो. ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे तीन, लॉर्ड लिटन यांनी जे आहे देशी वृत्तपत्रावर नियंत्रण ठेवणारा कायदा संमत केलेला होता.
प्रश्न अकरावा कव्हर करूया. तर हिरालाल चौधरी हे कोणत्या क्रांतीचे जनक आहेत किंवा जनक म्हणून ओळखले जातात ते विचारलेलं आहे. व्यक्ती हिरालाल चौधरी यांनी आहेत. सुवर्ण क्रांती, नील क्रांती, हरित क्रांती किंवा या ठिकाणी गुलाबी क्रांती. ऑप्शन्स क्रमांक दोन म्हणजेच नील क्रांतीचे जनक कशाला म्हणतात, कोणाला म्हणतात, तर या ठिकाणी हिरालाल चौधरी यांना. प्रश्न कव्हर करूया बारावा की घटना समितीच्या अधिवेशनावर कोणी बहिष्कार टाकला होता ते विचारलेलं आहे. घटना समितीच्या अधिवेशनावर कोणी बहिष्कार टाकलेला होता? आत्मीय सभेने, स्वराज्य पक्षांनी, राष्ट्रीय काँग्रेस किंवा मुस्लिम लीग. तर ऑप्शन क्रमांक चार मुस्लिम लीग यांनी जे आहे घटना समितीच्या अधिवेशनावर बहिष्कार टाकलेला लक्षात येतो. आता मुस्लिम लीगची स्थापना कधी झालेली आहे तर वर्ष आहे एकोणीसशे सहा या वर्षी स्थापना झालेली आहे विद्यार्थ्यांनो. या ठिकाणी ढाका या ठिकाणी झालेली आहे. ब्रिटिश इन त्या काळामध्ये इंडियामध्येच होते, पण सध्या बांगलादेशात येते हे लक्षात येते. आणि मुस्लिम लीगचे पहिले अधिवेशन कधी भरलेले आहे तर एकोणीसशे सात या वर्षी भरलेले आहे. कोणत्या ठिकाणी भरले होते? कराची या ठिकाणी पहिले अधिवेशन भरलेले होते. तर या ठिकाणी आणि मुस्लिम लीगची स्थापना कोणी केलेली आहे? आगा खान आहेत आणि बरेच असे व्यक्ती आहेत ज्यांनी मिळून जे आहे स्थापना केलेली होती. मुस्लिम लीग हा ब्रिटिश इंडियातील एक राजकीय पक्ष होता. ठीक आहे, तर कव्हर करूया विद्यार्थ्यांनो या ठिकाणी प्रश्न तेरावा आपल्यासमोर काय आहे तो. तर प्रश्न असा आहे की मानवाच्या डोळ्यातील रेटिनावर पडणारे प्रतिबिंब जे आहे कशा प्रकारचे असते ते विचारलेलं आहे. कशा प्रकारचे असते मानवाच्या डोळ्यावर रेटिना डोळ्यातील रेटिनावर पडणारे प्रतिबिंब सरळ व वास्तविक असते का, वास्तविक व उलटे, काल्पनिक व सरळ. तर ऑप्शन्स क्रमांक योग्य आहे एक, म्हणजेच मानवाच्या डोळ्यावर पड डोळ्यातील रेटिनावर पडणारे जे प्रतिबिंब आहे ते सरळ व वास्तविक असते हे लक्षात घ्यायचं. थोडासा किचकट क्वेश्चन्स असल्यासारखा वाटतो, आपण कव्हर केलेला आहे. प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो की सार्क या संघटनेमध्ये सर्वात मोठा सदस्य देश कोणता आहे ते विचारलेलं आहे. सर्वांना उत्तर येत असेल, सोपा प्रश्न आहे. सार्क संघटनेतील सर्वात मोठा देश कोणता आहे? पाकिस्तान, भारत, नेपाळ किंवा अफगाणिस्तान. तर ऑप्शन क्रमांक योग्य आहे दोन, भारत हा जो देश आहे विद्यार्थ्यांनो सार्क संघटनेतील सर्वात मोठा असलेला दिसतो. प्रश्न पंधरावा पाहूया. तर घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनाला एकूण किती सदस्य होते विचारलेलं आहे. किती सदस्य होते घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनाला? तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो दोनशे अकरा, दोनशे चौवेचाळीस, दोनशे तेहतीस किंवा दोनशे पंचावन्न. ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो दोनशे अकरा जे सदस्य आहेत विद्यार्थ्यांनो घटना समितीच्या पहिल्या अधिवेशनाला हजर होते. कधी अधिवेशन झालेले होते? तर नऊ नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसला जे आहे विद्यार्थ्यांनो हे अधिवेशन भरवण्यात आलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. तर कव्हर करूया या ठिकाणी पुढचा प्रश्न. प्रश्न सोळावा असा आहे की महात्मा फुले यांचा विवाह सावित्रीबाई फुले यांच्याशी कितव्या वर्षी झालेला होता ते विचारलेलं आहे. महात्मा फुले यांचा विवाह तर तेराव्या वर्षी, बाराव्या, अकराव्या किंवा चौदाव्या. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी योग्य आहे विद्यार्थ्यांनो आपल्या समोर एक म्हणजे तेराव्या वर्षी झालेला लक्षात येतो. प्रश्न सतरावा असा आहे की जीवाश्म इंधन या नावाने खालीलपैकी कशास ओळखले जात असते? जीवाश्म इंधन कशाला म्हणतात? कोळशाला, हवेला, पाण्याला किंवा सौर ऊर्जेला. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे, म्हणजेच कोळशाला जीवाश्म इंधन असे संबोधले जाते हे लक्षात येते. कव्हर करूया या ठिकाणी प्रश्न अठराव्या क्रमांकाचा. महाराष्ट्राचे शिल्पकार खालीलपैकी कोणास म्हणतात विचारलेलं आहे. महाराष्ट्राचे शिल्पकार विचारलेले तर यशवंतराव चव्हाण, राजीव गांधी, देवेंद्र फडणवीस किंवा या ठिकाणी उद्धव ठाकरे. तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. यशवंतराव चव्हाण यांना जे आहे महाराष्ट्राचे शिल्पकार संबोधले जात असते. प्रश्न एकोणीसावा की कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये प्रत्येकी पाच जिल्ह्यांचा समावेश आहे? असा कोणता प्रशासकीय विभाग आहे दिलेल्या पर्यायापैकी? तर अमरावती, नाशिक, पुणे किंवा वरीलपैकी सर्व. तर ऑप्शन क्रमांक चार पुणे आहे, नाशिक आहे आणि अमरावती, म्हणजे या सर्व विभागामध्ये प्रत्येकी पाच जिल्ह्यांचा समावेश होतो. तर प्रश्न कोर करूया विसाव्या क्रमांकाचा. महाराष्ट्रातील सी I डीचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? उत्तर तुम्हाला येत असेल, सी I डीचे मुख्यालय विचारलेले आहे पुणे, बीड, वर्धा किंवा ठाणे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे. पुण्यामध्ये आपले महाराष्ट्राच्या सी I डीचे मुख्यालय जे आहे स्थित असलेले लक्षात येते. कवर करूया प्रश्न या ठिकाणी एकविसाव्या क्रमांकाचा. तर केंद्रशासित प्रदेशातील किती सदस्य लोकसभेमध्ये निवडले जातात ते विचारलेलं आहे. स्पेशली विचारलेलं आहे लोकसभेमध्ये, कशातून? तर केंद्रशासित प्रदेशातून. तर या ठिकाणी तेरा सदस्य, चौदा सदस्य, अठरा किंवा या ठिकाणी वीस. तर ऑप्शन क्रमांक चार, चार म्हणजेच विद्यार्थ्यांनो वीस जास्तीत जास्त सदस्य जे आहे केंद्रशासित प्रदेशातून लोकसभेवर निवडले जात असतात. संसदेचे कामकाज इंग्रजी व हिंदीमध्ये चालेल असे संविधानाच्या कोणत्या कलमात नमूद केलेले आहे? संसदेचे कामकाज तुम्हाला माहित नसेल तर सांगू इच्छितो की इंग्रजी तसेच हिंदीमध्ये चालले जात असते. कलम एकशे वीस मध्ये सांगितलेले आहे का, एकशे दहा, एकशे चाळीस किंवा एकशे तीस? तर ऑप्शन क्रमांक एक योग्य आहे. कलम एकशे वीस मध्ये सांगितलेले आहे की संसदेचे कामकाज इंग्लिश व हिंदीमध्ये चालेल. राष्ट्रपती हा संसदेच्या कोणत्या सभागृहाचा सदस्य व्यक्ती असतो विचारलेला आहे. राष्ट्रपती हा व्यक्ती, तर ऑप्शन्समध्ये दिलेले आहे लोकसभेचा असतो का, राज्यसभा, वरील दोन्ही किंवा या ठिकाणी कोणत्याही नाही. तर ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. म्हणजेच काय, राष्ट्रपती संसदेच्या कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसतो हे लक्षात येते.
प्रश्न चोवीसावा की राज्यसभेवर केंद्रशासित प्रदेशामध्ये केंद्रशासित प्रदेशातून किती सदस्याची निवड केली जाते ते विचारलेलं आहे. आणि या प्रश्नाचं उत्तर विद्यार्थ्यांनो मी तुम्हाला विचारतो, एका प्रश्नाचं उत्तर तुम्ही नक्कीच कमेंट करायचं आहे आणि तुम्हाला जर येत नसेल ना तर कमेंट सेक्शनला व्हिजिट करा, कारण ज्यांना उत्तर येते त्याने कमेंटमध्ये सांगितलेले असेल तर तुम्हालाही कळून जाईल की याचं उत्तर काय आहे. एका प्रश्नाचं विचारलेलं होतं. चला तर विचारलेला आहे पंचवीसावा प्रश्न की मदुराई या ठिकाणी खालीलपैकी कोणते एक मंदिर अतिशय प्रसिद्ध आहे, ते मंदिर ते कोणत्या ठिकाणी स्थित आहे? मदुराई या ठिकाणी स्थित असलेले कोणते आहे म्हणजे तर मीनाक्षी आहे का, मयूर आहे का, सूर्य किंवा महालक्ष्मी? तर ऑप्शन्स क्रमांक या ठिकाणी एक योग्य आहे, म्हणजेच मीनाक्षी हे मंदिर मदुराई या या ठिकाणी स्थित आहे हे लक्षात येते. प्रश्न सव्वीसावा, तर भारतातील दामोदर नदीला कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात ते विचारलेलं आहे. जसं की बिहारचे दु दुःख अश्रू कोशी नदीला म्हणतात, तसेच आता या ठिकाणी विचारलेलं आहे की दामोदर नदीला कोणत्या राज्याचे दुःख अश्रू म्हणतात? बंगाल, बिहार, पंजाब किंवा महाराष्ट्र. ऑप्शन्स क्रमांक एक योग्य आहे, बंगालचे दुःख अश्रू असे जे दामोदर नदीला संबोधले जात असते हे लक्षात येते. प्रश्न सत्तावीसावा पाहूया, गोदावरी नदी भारतातील कोणत्या राज्यात सर्वात लांब वाहते ते विचारलेलं आहे. गोदावरी नदी ही तर या ठिकाणी ऑप्शन्समध्ये आहे बंगाल, बिहार, पंजाब किंवा या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक चार योग्य आहे. महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त जे आहे आपली गोदावरी नदी वाहताना लक्षात येते. प्रश्न अठ्ठावीसावा की लावारसापासून निर्माण झालेल्या खडकांना काय म्हणतात ते सांगायचं आहे. जेही खडक लावारसापासून निर्माण होतात त्यांना, तर या ठिकाणी विद्यार्थ्यांनो ऑप्शन्समध्ये आपल्यासमोर दिलेली आहे की अग्निज खडक, गाळाचे खडक, या ठिकाणी रूपांतरित खडक किंवा या ठिकाणी ऑप्शन्स क्रमांक चला एकच एक योग्य राहणार आहे. ऑप्शन्स उत्तरच कव्हर करूया. या ठिकाणी अग्नी अग्निज खडक असे जे आहे लावारसापासून जे खडक निर्माण होतात त्यास संबोधले जात असते. आता अतिशय महत्त्वाची सूचना आहे विद्यार्थ्यांनो आपल्या सर्वांसाठी, चारशे वीस पेजेसचे पी डी एफ जे की नवी मुंबई महानगरपालिका या भरतीसाठी अतिशय स्पेशल आहे, ठीक आहे, जे की विद्यार्थ्यांनो वन फोर नाईनमध्ये दिले जात आहे. आता जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी घेण्यासाठी ब्याऐंशी झिरो आठ अडुसष्ट छप्पन चोवीस या क्रमांकावर कॉल बिलकुल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे. काम असल्या कारणास्तव कॉल रिसीव्ह केला जाऊ शकत नाही त्या कारणास्तव. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर लगेचच्या लगेच चॅनलला सबस्क्राईब करण्याची एक रिक्वेस्ट करेल. सबस्क्राईब करणं एकदम फ्री असते, कोणताही शुल्क लागत नसतो. जेव्हा तुम्ही सबस्क्राईब करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर अपलोड होताच त्याची जी नोटिफिकेशन आहे तुमच्या स्मार्टफोनवर सर्वप्रथम मिळून जाईल कारणास्तव या. तर एन आणि एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन नक्कीच दाखवायचं आहे. प्रोत्साहन दाखवणं गरजेचे असते. जेव्हा तुम्ही लाईक करसाल ना, तुमच्यासाठी अशाच प्रकारचे स्पेशल सुपर क्लास बनवण्यासाठी मला तुमच्यातर्फे थोडासा प्रोत्साहन प्राप्त होत असतो, तर लगेच करून घ्या. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.